राणे कोकण टुरिझम राणे कोकण पर्यटन कार बुकिंग रूम बुकिंग वॉटर स्पोर्ट्स साईट सिंग, हॉलिडे पॅकेज अवेलेबल मितेश राणे दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस आपलं अस्तित्व सिद्ध आहे का नाही आपण ज्या पक्षात आहोत अनेक दिवसांपासून सहकारी दादा साहेब असतील सगळे दीपक नावकर आणि सगळेच नेमकं भूमिका काय घ्यायची हे साहजिकच आहे त्याने थोडं कन्फ्युजन होतं आणि राणेसाहेबांच्या शिकवणीनुसार सावंत साहेब आपण ज्या पक्षात असतो तिकडे शंभर टक्के असतो ही दाखवण्याची वेळ आली होती माझ्यावर कोणी शंका घेतली अशा भाग नाही शंका हा विषय नाही पण जेव्हा जेव्हा मी सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेबांना भेटलो आम्ही सगळे जेव्हा जेव्हा त्यांना भेटलो त्यांना पक्ष संघटना ह्यामध्ये त्यांना एवढं रस आहे केलेले पक्ष किती वाढले पदाधिकारी किती वाढले कार्यकर्ते किती वाढले प्रवेश किती झाले ते महाराष्ट्रावर मिळत असताना त्यांचं लक्ष संघटनेवर तेवढं आहे किती त्याला आपण विकासाचं काम सांगितले साहेब काम होणं गरजेचं आहे साहेब आपल्या विभागाचं काम आहे हे होणं गरजेचं आहे ते सगळं झाल्यानंतर पक्षाचं काय हे नेहमी तर विचारत असत माझा जेव्हा प्रवेश झाला तेव्हाही होत माहिती तो सगळा फॉर्म्युला ठरत होता आणि निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी प्रवेश झाला प्रवेश झाल्यापासून ते निवडणुकीपर्यंत आपण सगळ्यांनी वाऱ्यासारखा माझा प्रचार केला मला निवडून आनंद त्याबद्दल मनापासून मी आपले आभार लढाई सोपी नव्हती सन्मान्य माहिती सन्मान आग्रे साहेबांना माहिती लढाई सोपी नव्हती एक व्यक्ती इकडे पंधरा व्यक्ती दहा वर्ष अंदार होता आणि त्या दहा वर्षामध्ये वर्षा वर्षा स्पर्धाच नसल्यामुळे त्यांना जी सहज दहा वर्ष मिळाली त्यांनी गावागावात आपला टच ठेवला आणि निवडणुकीला अशा अनेक गोष्टी घडल्या जे आज मी सांगणार नाही कदाचित कधीच सांगणार नाही आम्ही जेवढी लीड अपेक्षा ठेवली होती अपेक्षित लीड केवढी हो असावी जर लोकसभेला आपण सत्तावीस हजारांनी या मतदारसंघामध्ये आहोत तर विधानसभेला किती असावे त्या आमचं काही घडी ठरलो पण काही लोक गणित फेर करण्यासाठी पण तेवढेच प्रयत्न करत होते आपल्यातले तेवढे जास्त नव्हते पण अनेक एकत्र झाले होते औषध सगळेच एकत्र होते काही करून ना निवडून येता कामा नाही याच्यासाठी प्रयत्न राणे साहेबांच्या वेळेला केले नितेश राणेना पाठणं शक्य नाही तर सर्वात कुठे दिसतंय जमीन भुसभूषित कुठे दिसते तर निलेश राणे जिथे मतदारसंघात उभा आहे तिथे जमीन भुसभूषित दिसते तिथे तिळ होती आणि म्हणून अनेक प्रयत्न या मतदारसंघात झाले पण त्या सगळ्याला आपण पूर्ण बोलला म्हणून मी काय मागे म्हणून जे झालं त्याच्यावर बोलणार नाही पण लक्षात पण ठेवलेलं आहे ते म्हणतात आपण जिंकतो त्यावेळेला ते लक्षात ठेवलं पाहिजे तो क्षणी लक्षात ठेवलं पाहिजे पर पण परत परत जिंकण्यासाठी आपण जेव्हा पहिल्यांदा जिंकलो कोणी कारस्थानं केली त्यांनाही विचारता कामा नाही या गोष्टीचाही मला चांगला अनुभव आहे पण मी त्याच्यामध्ये कशा न जाता येणाऱ्या तेवीस तारखेला मला आमदार म्हणून दोन आपण दोन महिन्याचा कालावधी जर बघितला तर मी पक्ष संघटनेसाठी ती गावागावात विकास काम जे शब्द दिले त्याचा पाठ पुरावा प्रशासकीय सगळ्या अडी अडचणी सगळ्या टेक्निकल बाबी त्या मिटिंग घेतल्या गेल्या एक मिनिट तुम्ही मी वाया घालवला आणि टीका करण्यामध्ये पडले मी अनेक टीकाच करत नाही शांतपणे सगळं काय चालू आहे करायचं कारण का टीका करणं माझ्यासाठी महत्वाचं राहील माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत अनेक वर्ष राणे साहेबांना आयुष्य दिलेलं आहे मी भांडत राहिलो त्या विचारांचं काय जर मी या पाच वर्षात त्यांच्यासाठी काय तर करू शकलो नाही तर मग कशासाठी पाहिजे आमदार घेऊ का टीका करायला म्हणून मी टीका करायच्या बांधणीत पडलो नाही तुला काम असं करून दाखवेल माझे जेवढे सहकारी मागच्या अनेक वर्षांपासून अनेक सहकारी मागच्या अनेक वर्षांपासून जी त्यांच्या मनामध्ये बाबतीत होत नव्हतं ते सगळं या पाच वर्षामध्ये तुला करून दाखवायचं आणि म्हणून मी कामाला लागलो कसले दुसरा गेलो नाही मग काही लोकांनी गैरसमज केला की हा शांत झाला शांत झालेलो नाही स्वतःसाठी नाही पक्ष संघटना वाढवत असताना आम्ही राणे सारखर महाराष्ट्र ठेवले नाही आणि शिवसेनेसारखा जिवंत पक्ष आपल्याला जर वाढवायचं असेल तर आपण पण तसेच पाहिजे ही कुठलीही संघटना नाही आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची संघटना आहे प्रत्येकाने लक्षात ठेव हे फक्त निवडणुकीचं संघटन आहे कि निवडणुकीसाठी किती मतं मिळतील त्याच्यासाठी भूतवर्गाचं नियोजन करा हे फक्त भूतवर्ग संघटन नाही विचारा। त्या विचारातून तयार झालेली संघटना आहे आणि म्हणून आपण जेव्हा आज एवढ्या मोठ्या संख्येने ते प्रवेश करतोय गावागावामध्ये गावागावांमध्ये ज्याचा तुम्ही नव्वदचा काळ बघा आठवा आम्ही मानला नसताना आम्हाला वेळ कस लागला राजकारणामुळे तो जो शिवसैनिक होता ना तो कसा वागत होता त्याची गावामध्ये जेवढी चालत होती रस्त्यावरती जेवढा त्याचा रुबाब होता गाडीतून गेली कुठलीही गाडी गावातून गेली तो झेंडा बघून प्रत्येकाच्या मनामध्ये शंकाच नसायची की हा शिवसैनिक आलेला आहे शिवसैनिक म्हणून ग्रँड आहे आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आला उद्या आपापल्या गावात जाल आपापल्या संघटनेसाठी आपण आपलं योगदान द्याल तर ती संघटना कशासाठी हे विसरू नका ही जीवाभावाची संघटना म्हणून ही संघटना उभी करायची नाही आज दिवा दिवसाच रात्र हे सगळी मंडळी साहेब असतील आंद्रे साहेब हे करतात त्यांना गरज नव्हती फक्त तीनच मोर्चा होता तेव्हा अगोदर येऊन हल्ली सगळं काय बोलवर असत पण सगळ्यांना कसली उभी करायची आहे गाडीतून किती लोक आली आणि कोणाच्या गाडीतून किती लोक आली ही जी जिवंत संघटना जेव्हा बांधायची आहे ना ती संघटना टिकू शकते लक्षात ठेवा हे अडचणी आपल्या समोर समजू नका काही अडचणी नाही आपण मित्र पक्षाला घेऊन जा आपण पक्षाला वाढवत असताना ती कशी संघटना आपण वाढवतो त्याच्याकडे लोक बघून आहेत जर सामानसा दिवस रात्र संघटना वाढीसाठी तर काम करू शकतात आणि ही सगळी मीटिंग येणाऱ्या मागच्या दोन दिवसामध्ये माझा हॉल भरून भरत असेल काही फोन वर काही मीटिंग घेऊन जर भरत असेल मला खरोखर कौतुक आहे सगळ्यांचं मी कौतुक करतो आमच्या दादाकडे मंडळाध्यक्ष पद आहे होत सामंत संघाचे विचार घेऊन आपल्या काही मागितलं नाही कोणी इकडे बसलेल्या कोणी संघटनेसाठी आंद्रे साहेब तुम्ही सुद्धा आपण जे काम करताय जेवढं आपलं दोघांचं कौतुक करावं तेवढं मी मनापासून आपलं कौतुक करतो तेवढं कमी असं मला वाटत हे कोण करत नाही आजूबाजूला पण आणि म्हणून आपण जेवढे एकत्र आलेलो आहोत अनेक मेळावे होणार अनेक मेळावे होणार शिवसेना संघटना मी जेव्हा माझ्या पत्रकार परिषदेत म्हणलं होतं की शिवसेना वाढीसाठी शिवसेना रुजवण्यासाठी ती आहे परत ज्वलंत करण्यासाठी जे काय प्रयत्न करायचे आहेत ना निलेश राणे आणि आमची सगळी संघटना आज निलेश राणे शांत तर शांतच राहू द्या शांतच राहू द्या मला नाही कुठल्या विषयामध्ये पडायचं प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे आपण वाढवला मी वाढवला पण मला शांततेत वाढवले संघर्ष करायचा नाही कोणाशी करायचं नाही कोणाशी करायचं आणि ते आपलंच ठेवण्यासाठी जेवढा मी हा पुढे करतो तेवढा समोरच्या पुढे केला सगळं टाके येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये महायुतीची सरकार महायुतीची सत्ता राहणार असं चित्र ह्या जिल्ह्याचा असू शकतो पण ते आपण प्रत्येकाने वागलं पाहिजे तुम्ही कसं वागलं पाहिजे माझ्याकडून जर कोणाला त्रास होईल तर मी कधी करणार नाही आणि बसून तर सांगून आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण तर शांतच आहे पत्रकार त्याच्याबद्दल काय लिहित नाही असाच झाला कसा पण ठीक आहे काय हरकत नाही मागच्या अनेक बैठकांमध्ये पत्रकारांनाही प्रश्न पडला हा निलेश राणे हाच निलेश राणे होता तो जो रंगोला वेगळा होता मग साहेब अजून पण अशा मिटिंग झाल्या पाहिजे मागच्या दहा वर्षात झाल्या की नाही आणि जर झाल्या नसतील तर आता का नाही गेल्या घ्यायला पाहिजे होतो आपला मतदारसंघाचा जिल्हा आहे कालचा दिवस गेलेला परत येणार नाही कोणतरी तिथे जाऊन बसतो कोणतरी झाडा काही उभा ते त्याचं काम समजायचं आपण का त्या मंडळामध्ये

वातावरण न खराब करताना अधिकाऱ्याची जास्त वाद न घालता ते सगळं फेकून आणणं हे लोकप्रतिनिधीचं काम तरी झाडाखाली मी उभं राहू शकतो कॉलेजमध्ये तुमच्या आमच्या सगळ्या लोकांना काम काय होत पण झाडाखाली उभं राहणं काम हे आमदाराचं नसतं लोकप्रतिनिधीचं नसतं किंवा कुठेतरी उभं राहणं कुठेतरी वाया घालणं वेळ तो महत्वाचा नसतो तुम्ही करता काय लोक तुमच्याकडे बघतायत तुमच्याकडे अपेक्षा ठेवतायत आज मला पत्रकार फोन करून सांगतात साहेब हे मागच्या अनेक वर्षांपासून झाला नाही हो आता तुम्ही आमसभा पण घ्या मागच्या दहा आम आमसभा एक झाली नाही त्याचा प्रश्न कोणी विचारलेला नाही आज निघाला सांगता दोन महिन्यामध्ये आता आमसभा घ्या घेणार ना आपले हात कष्ट आपल्याला काय नाही शंभर टक्के घेणार पण ते करत असताना आपण एकत्र मिळून हे सगळं केलं पाहिजे अनेक वेळेला सांगतो माझी कधी ताकद मी कधी दाखवलीच नाही अनेक प्रसंग आले नाही राणे नाही नाही निलेशरा कधी निलेश राणे स्वतःची ताकद दाखवली नाही कापूयाची गरज सुद्धा नाही ही पण आजची ही जी आहे ना आज काय आता काय ही जी व्यवस्था आहे ही काय ताकद दाखवण्याची नाहीये अनेक प्रसंग माझ्याकडे आले जेव्हा मला ताकद दाखवता आली असेल पण मी नाही राहतो आणि म्हणून मी म्हटलं की शांत आहे मला शांतच राहू मी माझा पक्ष वाढवतोय जे एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे ना की महाराष्ट्रामध्ये संघटना कशी असावी ती जाऊन सिंधुदुर्गातून बघावी अशी संघटना आपल्याला उभी कोणाच्याही अंगावर जाणार नाही अहो मी माझी अंगावर शुभेच्छा दिल्या हो अजून निरेशांनी कितीही नम्र व्हायचे पण उगाच कोणतरी मला कोण सांगेल की हे असं नको हे असं होऊ दे मी सगळं करणार शंभर टक्के मी सगळं करणार मी महायुतीचा एक घटक आहे महायुतीमध्ये काम करत असताना सगळ्या नेत्यांचा आदर मी करतो पण शिवसेना पक्ष आम्ही शंभर टक्के वाढवणार म्हणजे वाढवणारच त्याच्यामुळे मला मी कसली कंटोर करणार नाही सुद्धा नाही साहेबांचे आशीर्वाद घेऊन सगळ्या नेत्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही हे सगळं काम हाती घेतलेलं आहे आणि म्हणून ज्या पोट तिड केली आणि ज्या नेत्याने आम्ही मैदानात उतरणार आहोत उद्या बसून आता तुम्हालाही त्या मैदानात उतरावं लागेल जसं मी की जेव्हा भावाची संघटना उभी करायची थोडा मार्गाला कोणाला तरी गरज आहे ना तर कणकवलीतून किंवा उडाण मधून कोणतरी निघायला पाहिजे तुम्ही आल्या जागी वाट अशी संघटना आम्ही बघितली अशी संघटना आम्ही बघितली की कणकवली मध्ये काहीतरी झालं तर थोडा मार्गाचा लोक तिकडे येऊन उभे राहिले सगळं काय पैशाने चिंता घेत नाही आज महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांना तुम्ही बघा चारही बाजूनी ते काम करतात कुठलं पद असो नसो कुठलं पद मिळालं नाही मिळालं त्याच्यावरती लक्ष ते ठेवतच नाही त्या आनंद आनंद निवास आहे तिकडचा आवारा बघा साहेब हजार रुपये संखेरी रोज प्रवेश होतात हजार रुपये संगेरी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक प्रवेश होतात आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आपण आलात मी तुमचा भाऊ आहे मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे आज तुम्ही आल्यानंतर माझ्यावर जबाबदारी झालेली आहे त्याची जाणीव मला आहे ही जबाबदारी काय लहान नाही मला दोन्ही बाजू बघायची आहे मला तीनही बाजू बघायची हे करत करत मी माझा मार्ग मी मार्ग वाट माझी काढतो त्याच्यामध्ये प्रशासन सांभाळायचं आहे आमदार जी सांभाळायचे मतदान मतदानाचा कुठला तरी टक्का पुढे कमी होता कामा नाही तेही बघायचं आहे सचू बरोबर सावंतवाडी मध्ये कुठे माझी गरज पडेल तेही बघायची आहे निते जाण्याला मला कंट्रोली मध्ये कुठे मदत पडेल तेही मला बघायचं आहे तर कुठे तरी मला या सगळ्या गोष्टी जमून आणायचे सगळे मित्र पक्ष किंवा इतर कुठलेही पक्ष हे माझ्या जीवाभावाचे आहे फक्त इकडचं तिकडे गेलं म्हणून काय विघडत नसत पण पक्ष वाढीसाठी येणाऱ्या जिल्हा परिषदा पंचायत समित्या मग नगर परिषदा असतील नगर पंचायती पंचायती असतील त्या सगळ्या निवडणुकीसाठी आपण तयारीला लागावं हे सांगण्यासाठी सेमी फायनल सगळ्या जिल्हा परिषदा लागणार सगळ्या नगर लागणार महा मुंबई महानगरपालिका लागणार या सगळ्या नगरपालिका आणि या सगळ्या निवडणुका ज्या काय लागणार आहेत त्या आपण जिंकायच्या आहेत आणि आपण त्या शंभर टक्के जिंकणार आणि तुम्हाला या निवडणुकीसाठी आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आपण कुठेही कमी पडू नका मी कुठेही कमी पडणार नाही आम्ही हे सगळं सैन्य घेऊन हे फक्त तुमच्यासाठी दुसरात काम करणार तुम्ही मला जिंकवलं हे हो मी कधीही विचारणार नाही तुम्ही आज आलात मोठ्या संख्येने मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि आपल्याला त्रास होणार नाही आणि बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेबांच्या शब्दामध्ये उघड जाणार नाही याचं मी तुम्हाला शंभर टक्के वाय देतो जाणार नाही मी तुम्हाला शब्द देतो काही नाही अडचण असली कुठलंही काही वाटलं मला कधी तुम्ही सांगावं माझा नंबर हा चोवीस तास सुरू असतो मला माहित नाही सामंत सर हे कोण सांगतो की मी इकडे कमी येतो हे मला वाटतं आमच्यातच कोण दोघं तिथे पत्र घटून आहे ना बोल मागत तो तुम्ही बोलत तो हसत होता आपल्याला माहिती सगळं करतात

पुस्तक उघडलं आहे काही हरकत नाही मी घेणार म्हणजे मला वाईट वाटलं या गोष्टीच म्हणजे आमदारांकडून कसे अपेक्षा असतात बघा एकाची बिचारीची मेसेज पाळाली त्याच्यासाठी फोन केला मला मी बोललो दादा मी काय प्रयत्न करू आता उचललं तर माझ्या केस होणार समोर मग तुम्ही सांगितलं मग तुम्ही सांगणार आमच्या कधीच सुधारू शकत नाही म्हणून ते उचला उचलीचे धंदे आपण बंद केले करतच करतच केलेले माझ्यावर तिकडे इमेज होती ना इमेज जी इमेज माझ्यावर तिकडे टाकण्यात आली ना तर त्यानं वाटत की हा हे करतो म्हणून मी स्पष्टीकरण साहेब मी काय करतो <laughs> असे अनेक विचार फोन करत असतात आणि मग विनंती करतो तुम्ही सामाजिक कामासाठी कधी करा कुठे त्रास असेल अडचण असेल तर शंभर टक्के कधी फोन करा मी शंभर टक्के तुमच्या मदतीला उतरेन फक्त काही तुमची जी राजकीय अडचण असेल त्याचं काही करू शकत नाही पण शंभर टक्के आपण आपल्या मदतीसाठी जे आपण बोलाल पाच वर्ष आमदार आहे ना आमदार हा तुमचा आहे तुम्ही प्रत्येक आमदार आहात जी काय इकून काय घेऊन जाणार या मातीने मला भरपूर दिलं मी अनेक वेळा माझ्या पहिल्या भाषणात जेव्हा प्रवेश केला होता तेव्हाही सांगितलं या मातीने आमच्या राणे कुटुंबाला एवढं दिलं ना आता मागण्यासारखं घेऊन जाऊ घेऊन जाणार तरी काय असं घेऊन जाण्यासारखं काहीच नाही तुम्ही मला एवढं दिलं आता ती परत वेळ मला या पाच वर्षात करायची तुम्ही हक्काने मागून घ्या जे हक्काच आहे तेवढं मागून घ्या तुमच्या हक्काच लागू नका मग परत नाही पण तुमचं जे आहे तुमच्या हक्काच घ्या आज एवढ्या मोठ्या कुटुंबात आपण एकत्र आलेलो मला माहिती आहे का की काय पदासाठी कधी तुमच्या गावासाठी कधी काहीतरी लोक मागतील बोलतील तर था ते कधी आमच्यापर्यंत घेऊन या शंभर टक्के आपण ते सगळं पूर्ण करणार काही शिल्लक राहील असं या पाच वर्ष काही ठेवणार नाही दिवस रात्र मेहनत करणार आपण ही दिवस रात्र मेहनत करावी पक्षाचे जसे जसे कार्यक्रम येतील तसे जसे तुमच्या समोर ते ठेवण्यात येतील आपण ते राबवावे आपण याच्या अगोदर ज्या पक्षात होतो ते आपण कसे राबवायचो सगळे आठ पासून संध्याकाळी आठ तसंच राहील तर तुम्हाला तसे कार्यक्रम सन्मानित दत्ता सामंत साहेब आणि आमचे सगळे नेते हे आपल्याला ते सगळे कार्यक्रम समोर ठेवतील आपण पक्ष वाढण्यासाठी प्रत्येक बूथवर आपला कार्यकर्ता त्याच्यावर अन्याय होतो कामाला याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया आपण सगळे आज आलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि माझ्यावरचे सगळे सहकारी माझ्यावर विश्वास ठेवून आले शिवसेना या पक्षावर शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आले माझ्याकडे आज तुमच्या आभार शब्द नाही खरं सांगतो मला वाटतं

त्यांनी सराव केला आणि अनेकांचे सराव बिघडवले आणि म्हणून त्या तुमच्या त्या येण्याने त्या गोष्टी बदलल्या खऱ्या अर्थाने साहेब ही जी मागची निवडणूक झाली ही पन्नास टक्के मागे बोललो पन्नास टक्के ही तुम्ही जिंकवली आणि पन्नास टक्के आणि सगळ्यांनी जी काय मेहनत आपण सगळ्यांनी केली

आपण जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे ना ते म्हणून मी बोलतो माझ्यावर हे सगळी जी जबाबदारी आहे हे मला आता पूर्ण करण्यासाठी मला जी पाच वर्ष मिळेल मला भरपूर काम करायचं म्हणून मला कसल्याही विरोधकांमुळे किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये न जातात मला काम करू द्या मी पक्ष वाढवणार मी माझा मतदारसंघ तो शब्द दिलाय आणि आमचा बाजूचा मतदारसंघ सुद्धा नाहीतर तो गुक कार्यक्रम माझाच करायचा जे सगळे गपचूप आणि चिडीचूपचे कार्यक्रम मला माहिती प्राप्ती केल्या कोणाला आणि म्हणून काय सावंत्रिकांचा पण प्रभाव माझ्यावर आहे या गोष्टीसाठी मी संजीव परत तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये सामंत आहे आपण निर्णय घेतल्यानंतर पहिला जो आवाज जिल्ह्यात म्हणाला मी तुमच्याबरोबर येणार त्याच्यामध्ये संजीव परत होता आणि त्यांचे सगळे सहकार्य होते मी मनापासून संजू परत आपले आभार व्यक्त करतो आणि आपण सगळे शिंदे साहेब आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आज आपण एक चांगला आपण सगळे आला त्याचा आमदार आणि जेवणही गाजलं नाही असंही काय काय आहे बाबा काय सुरुवाती परत एकदा आपलं सगळ्यांचे स्वागत करतो ते सगळ्यांनी जयंत असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला फॉलो करायला विसरून